तुम्ही मुलांच्या नावाने सुद्धा एस आय पी चालू करू शकता किंवा मुलांचं अकाउंट ओपन करून सुद्धा एस आय पी चालू करू शकता. ही बऱ्याच लोकांना माहीतच नाही. म्हणजे माझ्याकडे एक क्लायंट आहे, बाळ झालं, सहा महिन्यात त्याने काय केलं, आधार कार्ड, पॅन कार्ड काढलं बाळाचं, बँकेमध्ये अकाउंटही काढलं आणि तो पहिल्या वाढदिवसाला त्याची एस आय पी सुरू केली. विचार करा, म्हणजे पुढं तो जेव्हा अठरा वर्षांचा होईल, म्हणजे सतरा वर्षांच्या गुंतवणुकीचा कालावधी त्या मुलाला मिळाला. बऱ्याच लोकांना माहीतच नाही, लोक करतात स्वतःच्या नावाने, काही ते चुकीचं नाही, परंतु मुलांच्या नावाने जर एस आय पी चालू केली त्यांच्याच बँक अकाउंट काढून त्यातून, तर लोक थोडीशी लॉंग टर्मसाठी भावनिकरित्या त्या फायनान्शियल गोल्सला अटॅच होतात आणि पैसे त्यांच्या शिक्षणासाठीच वापरतात. हा माझा अनुभव आहे. नाहीतर बघा, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काही ना काही आर्थिक समस्या आज नाही उद्या येऊ शकतात, येणारच नाही असं म्हणणार नाही. मग असं काय होतं, मग मुलांसाठी गुंतवणूक केली आहे ना स्वतःच्या बँकेतून, तर मग ते विड्रॉ पण करतात. अशा वेळी जर मुलाच्याच बँकेतून जर गुंतवणूक केली असेल मुलाच्या नावाने, तर ते ते त्याला हात लावत नाही किंवा मग थोडासा विचार करत नको. पण स्वतःच्या याच्यावर केली ना, बघू करता येईल, मी परत चालू करेल, म्हणजे थोडंसं मुलाच्या नावाने केली ना तर ती भावनिक गुंतवणूक होती की बाबा नाही, मुलीच्या बँकेतून करतोय, मुलीच्याच अकाउंटवरून करतोय, मुलीच्याच नावाने आहे, ती तिच्या मॅरेजसाठी आहे, तिच्या हायर एज्युकेशनसाठी आहे, तर नको मला त्याला काढायला.